मातारा जिकडे जात आहे तिकडे चांगबल ब ही नव्याने पडलेली म्हण तंतोतंत लागू होत शरद पवार गुण जास्त जागांवर म्हणतो असे एक्झिट पोल सांगतायत आसपास घुटमळताना दिसत आहेत कुणी म्हणताय अजितदादांच्या राजकारणाचा डाऊनफॉल इथूनच सुरू होईल पण काही पॉलिटिकल थिअरी सांगतायत की राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येऊन अजित पवार मुख्यमंत्री होतील होय हे ऐकून तुम्हालाही शॉक बसला असेल पण राजकारण थोडं डीप ने पाहिलं तर अजितदादा सध्याच्या राजकीय सत्ता स्थापनेसाठी किंगमेकर ठरू शकतात विधानसभेला सुसाट निघालेल्या अजितदादांच्या गुलाबी गाडीला रिव्हर्स मध्ये गिअर टाकून पुन्हा शरद पवारांसोबत जाण्याचे चान्सेस का वाढलेत जर असं झालं तर अजित पवारांचा मुख्यमंत्री पदाचा दावा सर्वात जास्त प्रबळ का ठरतोय त्याचीच घेतलेली ही राजकीय मीमांसा नमस्कार मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र राष्ट्रवादीत प्रत्यक्ष फूट पडली असली तरी बारामतीच्या चौका चौकात कानावर पडत असतात पवार कुटुंबाचे राजकारण भल्या आता महाविकास आघाडी सत्तेतून मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजित पवार असतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत या चर्चा सुरू होण्याचं कारण म्हणजे पवारांनी जाणून बुजून रचलेला हा प्लॅन असल्याची सुरू असणारी चर्चा होय खर तर शिवसेना पक्ष फुटल्यानंतर महाविकास आघाडीची सगळी सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्याकडे शिफ्ट झाली होती काँग्रेस आणि शरद पवार यांनी दोन पावलं मागे घेत ठाकरेंना प्रमोट करायला सुरुवात केली पण अर्थात ही गोष्ट लाँग टर्म राजकारणासाठी नक्कीच पोषक नव्हती त्यात भ्रष्टाचाराचे आरोप नवाब मलिक यांचं जेलमधून जाऊन येणं सत्ता नसल्यामुळे झालेले आणि सहकारावर नेते ने एक पक्षातून होणारी गळती हे सगळं थांबवायचं असेल तर काहीतरी मोठा धमाका करणं गरजेचं होतं हे शरद पवारांना पक्क ठाऊक असावं आहे त्या स्थितीत लोकसभेला आणि विधानसभेला राष्ट्रवादीला बुस्टर मिळवणं देखील अवघड होतं आतापर्यंतच्या इतिहासाप्रमाणे साखरपट्ट्यापर्यंतच घड्याळाची वेळ जाऊन थांबली असती हे सगळं ध्यानात घेऊन पक्षफूट फूट सत्तेत सहभागी होणं आमदारांसाठी भरीव निधी आणणं आणि लोकसभेला पवार विरुद्ध पवार असा संघर्ष बघायला मिळणं हे सगळं काका आणि पुतना यांनी ठरवून घडवलेलं राजकीय नाट्य तर नव्हतं ना अशी कुजबुज ही राजकीय वर्तुळात होती कारण शरद पवारांच्या बाजूने इमोशनल वातावरण तयार झालं आणि जी राष्ट्रवादी दोन हजार एकोणीसला इनमिन तीन चार जागांवर खासदार झाली होती त्याच ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आठ अजित पवार गटाचे एक आणि राज्यसभेवर करणं आणि पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या विरोधातील भाजपचा स्पेस कमी होऊन तिथेच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत घेऊन जात भाजपचा डॉमिनन्स कमी करण्यात पवारांना यश आला जमा आहे या भावनिक वातावरणावर स्वार होत शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्र संकुचित असणाऱ्या आपल्या पक्षाला राज्यात नवा बुस्तर मिळवून दिला त्यामुळे आता विधानसभेच्या एक्झिट पोलमध्ये तुतारीचे आमदार महाराष्ट्रभर विखुरलेले दिसत आहेत त्यामुळे समजा उद्याला महाविकास आघाडीला पूर्ण बहुमतासाठी काही ठराविक आकडा कमी पडला तर अशा वेळेस अजितदादांना सोबत घेऊन शरद पवार त्यांना मुख्यमंत्री करू शकत जर महायुती सत्तेत आली नाही तर शिंदेकडे फारसे ऑप्शन राहत नाहीत सत्ता न येणं ही गोष्ट शिंदेच्या पक्षाला ठरू शकते भाजप हा केंद्रीय पक्ष असल्यामुळे त्याला महाराष्ट्रात विरोधात बसणे फार जड राहणार नाही अशा प्रश्न उरतो तो फक्त अजितदादांचा ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यात फाटले तशी काही स्थिती राष्ट्रवादीत पाहायला मिळत नाहीये शरद पवारांनी अनेक सांगता सभेत विरोधकांना पाडा असं जाहीर आवाहन केलंय मात्र बारामती त्यांनी हे बोलणं ठरलं थोडक्यात अजित दादांना निवडून आणण्यात शरद पवारांचं हित असेल ही, ही शक्यता आपल्याला राजकारणात नाकारून चालत नाहीये काकांनी सांगितलेलं पुत्याने आतापर्यंत सगळं ऐकलं मग सध्या पक्षातील पडलेली फूट काकांच्या सांगण्यावरून का झाली नसावी अशा संशयाचा वासही यायला बराच कोप आहे आणखीन कोणत्यातरी इमोशनल बाउन्सर टाकत अजित दादांना आपल्या सोबत घेण्यात शरद पवारांना तसं फारसं कष्ट पडणार नाहीये मुळात ती त्यांची पॉलिटिकल स्ट्रेंथ आहे त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊन महाविकास आघाडीकडून अजितदादा मुख्यमंत्री होण्याचे आजही शिल्लक आहेत एकतर युती आणि आघाडीच्या राजकारणात राष्ट्रवादीचा अनेक वर्ष मुख्यमंत्री झालेला नाहीये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असले तरी त्यांच्या प्रकृतीचे कारण आणि लोकसभा आणि विधानसभेच्या निकालात फारसा प्रभाव नसल्यानं त्यांचं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काही एक चालून देणार नाहीये काँग्रेसनेही राष्ट्रवादीच्या सपोर्टवर अनेक मुख्यमंत्री बदलले असले तरी यंदा काँग्रेसच्या एका चेहऱ्याला मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करावं तर दुसरा गट महाराष्ट्र काँग्रेस फोडायलाही मागे पुढे करणार नाही अशी अवस्था झालेली त्यामुळे राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री आणणं त्यासाठी अपेक्षित अशी दोन्ही पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचा आकडा पुढे करून दबाव गट तयार करणं आणि इमोशनल गेम पुढे टाकत दादांची इच्छा त्यांचं काम पुढे करून दादा महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा झाले तर कुणालाच आश्चर्य वाटायला नको पण हा सगळा खेळ शक्यतांचा असल्याने तेवीस तारखेला निकाल नेमका कसा लागतोय आकड्यांच्या खेळात दादा किंगमेकर ठरणार का यावरच पुढील राजकारण अवलंबून असणार आहे त्यामुळे तुम्हाला काय वाटतं अजित पवार खरंच महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरू शकतील का तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद